नमस्कार शेतकरी बांधवांना आपण आज के व्ही के बारामतीमध्ये आहोत तर आपण आज पाहणार आहोत ट्रॅक जे आपल्या ऊसाचं पाचरट वगैरे त्याचं संगोपन करण्यासाठी म्हणजे जे पाचरटाचे गट्टे बांधण्यासाठी आपल्याकडे एक अवजार आहे ते मास्क्यो कंपनी जी आहे मास्क्यो गॅस पार्द कंपनी ही पा एकोणीसशे चौसष्टपासून ॲग्रिकल्चरमध्ये मशीन बनवत आहे तर आपण आज मास्क्यो कंपनीचे स्क्वेअर बेलर पाहणार आहोत यामध्ये जे मशीन जे आहे ट्रॅक्टर जे आहे इथं आपलं ॲटॅच केलं जातं त्यानंतर पॉवर इथून सप्लाय केली जाते तर या मशीनमध्ये जे आपलं ऊस वगैरे जे आहे त्याचं पाचरट इथून या प्रकारे इथनं उचललं जातं तर त्यानंतर पाठीमागच्या साईडला या प्रकारे गट्टे तयार केले जातात हे मशीन आपल्या ट्रॅक्टर पन्नास एच पी पन्नास एच पी पंचावन्न एच पी ट्रॅक्टरसाठी योग्यरित्या चालते तर याचा फायदा असा आहे की तुम्ही याचं जे हा जे पाच रटाचे गट्टे आहेत हे आपण तुम्ही द्राक्षशेती किंवा तुमचे यामध्ये आच्छादन करण्यासाठी म्हणजे पाण्याची वगैरे बचत होते तसंच आता नवीन जे कंपन्या आहेत ते ब्रिकविटिंग वगैरेसाठी पण यूज केला जातो जे बॉयलर पेटवण्यासाठी वापर केला जातो किंमत याची काय किंमत वगैरे याची किंमत आहे चौदा लाख पन्नास हजार रुपये यामध्ये हा आणि हा सेट येतो ना ह्या तो सेट वेगळा आहे तो जो आपण पाठ्यामागे पाहत आहे तो सेट वेगळा आहे त्यामध्ये पाचराटाची एका लाईनमध्ये गोळा केलं जातं त्यानंतर हे जे बेलर आहे हे वापरतो आपण त्यानंतर दोन्ही जे बरोबर घ्यावे लागतील ना हा तसं काही नाही रेग्युलर याच्यावर चालू शकतो हो चालू शकतो काय प्रॉब्लेम ठीक आहे आपण हे जे मशीन आहे ही मास्क्यू गार्ड कंपनी इटालियन कंपनीचं मशीन पाहत आहोत या मशीनमध्ये या पद्धतीने गट्टे बांधले जातात जे उसाचा चारा वगैरे आहे तो ह्या पद्धतीने जमा केला जातो हा हा चारा आपण एकतर गुरांसाठी पण वापरू शकतो किंवा तुम्ही कारखान्यामध्ये बॉयलर पेटवण्यासाठी पण देऊ शकता किंवा शेतीमध्ये आच्छादन करण्यासाठी शेतीसाठी पाण्याची बचत होते त्यानंतर हे जर बेलर जर पाहिलं आपण तर यामध्ये आपण राऊंड बेलर असं समजलं जातं याला पन्नास एस पीचा ट्रॅक्टर लागतो तर यामध्ये जे आहे तर या प्रकारे दोरी आहे या दोरीमध्ये नेट म्हणतो आपण याला या नेटमध्ये या पद्धतीने पाच रट गोळा केले जाते किंमत तर याची किंमत लाख रुपये यामध्ये आपण तीनशे ते चारशे किलो पर्यंत बनू, बनू एका दिवसाला किती एका दिवसाला यामध्ये आपण जवळजवळ चारशे ते पाचशे जवळजवळ तुम्ही जर एकर एक मध्ये पकडलं तर दहा ते पंधरा एकर एक आपण इझिली करू शकतो याला पन्नास एच पीचा ट्रॅक्टर लागतो फक्त एवढीच मशीन आहे बा गोळा करण्याची वगैरे वेगळी ती मशीन तीच मशीन सेमच मशीन आहे गोळा करण्यासाठी आपण त्याला राउंड बेलर राउंड बेलर आणि स्क्वेअर बेलर साठी सेम मशीन वापरतो गोळाण्यासाठी ठीक हे जे मशीन पाहणार आहोत हे मशीन आहे कांदा पेरणी यंत्र आपण जे कांदा पेरण्यासाठी आपल्याला आता आपलं सर्रास वापर करू शकतो आपण यामध्ये आपल्या छोट्या छोट्या बी जसं मुळा वगैरे गाजर वगैरे पण आपण पेरू शकतो याचा फायदा असा आहे की जसं पीक आपण आता रेग्युलर जो घेत आहोत तर पाच सहा महिन्याचं पीक आपलं घेतलं जातं पण यामध्ये आपण पाच महिन्यातच कांदा उगवू शकतो जसं की आपल्याला पेरणीनंतर आपण डायरेक्ट परत टोकन पद्धतीने रोप लावतो पण यामध्ये डायरेक्ट तुम्ही पेरू शकतात आणि याची ॲक्युरेसी नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे यामध्ये ट्रॅक्टर तुम्हाला पंचाळीस ते पन्नास एस पीचा ट्रॅक्टर लागतो हे जे चालतं हे इयरवर चालतं जे हवेवर आहे ना हवेवर याचं वर्किंग केलं जातं यामध्ये वेगवेगळ्या -वेग प्रकारच्या डिक्स येतात डिक्सवर आपण याची खोली वगैरे पण एकदम सेम राहणार खोली पण सेट करू शकतो किंवा तुम्ही दोन पिकातलं अंतर पण सेट करू शकता आणि दोन ओळीतलं पण अंतर सेट केलं जातं यामध्ये किंमत काय याची किंमत बारा लाख रुपये आहे दिवसाला किती हे दिवसाला आपल्या जर एकरी जर पकडलं तर अर्धा तासामध्ये एक एक पेरलं जातं